Chatakdar By Mohiniमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खमंग असे दुधी भोपळ्याचे थालीपीठ केलेले आहेत. दुधी भोपळा हा आपल्या आरोग्यासाठी तर अतिशय उपयुक्त आहे, पण लहान मुलांना दुधी भोपळा खायचा कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने खमंग खरपूस भाजलेले जर आपण थालीपीठ मुलांना खायला दिले, मुलं अगदी चवीने ते खातात. हे थालीपीठ आपण भाजणीचं पीठ न वापरता बनवलेले आहेत, तरीसुद्धा हे थालीपीठ भाजणीच्या पिठासारखेच लागत आहे. आणि अशाच नवनवीन चटकदार recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर असे आपण खमंग खुसखुशीत थालीपीठ कसे बनवलेले आहेत हे पाहूयात. तर थालीपीठ बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. काही अद्रकचे तुकडे घ्यायचे आहेत, काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालूयात. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरे घालायचा आहे, कोथिंबीर घालूयात आणि हे सर्व आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर आपला मसाला हा जाडसर वाटून तयार आहे. चला मग तर आपण थालीपीठ बनवायला घेऊ. तर ह्या ठिकाणी मी अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळ्याची आपण साल काढून घ्यायची आहे, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि आता आपण तो किसणीने किसून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी आपला भोपळा हा किसून झालेला आहे. त्यामध्ये आपण खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर आपण जितकी जास्त घालू ना तितके आपले थालीपीठ हे स्वादिष्ट होणार आहे. 1 चमचा धना पावडर घालायची आहे, अर्धा चमचा आपण जिरे पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा ओवा घ्यायचा आहे, तो घालूयात. ओव्यामुळे चवही छान येते आणि डाळीच्या पिठाचा त्रासही होत नाही. आणि 2 चमचे आपण पांढरे तीळ घालणार आहोत. 1 चमचा हळद घालायची आहे आणि वाटलेला मसाला घालायचा आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मिरची पावडरही घालू शकता आणि हे सर्व मिसळून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे 1.5 वाटी. बाजरीच्या पिठामुळे आपले थालीपीठ अगदी खमंग लागतात. आणि 1 वाटी आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि डाळीचं पीठ घ्यायचं आहे 1.5 वाटी.
आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे थालीपीठ तुम्ही फक्त बाजरीचं पीठ वापरूनही करू शकता किंवा फक्त ज्वारीचं पीठ वापरूनही करू शकता किंवा फक्त गव्हाचं पीठ वापरून केलं तरीसुद्धा चालेल, छानच लागतं. हे सगळे पीठ एकत्र करून जर तुम्ही थालीपीठ बनवले तर त्या पिठाला भाजणीच्या थालीपीठासारखी चव येते आणि खायला अगदी खमंग लागतात. आता सुरुवातीला आपल्याला पाणी घालायचं नाहीये, पहिलं हे मिश्रण छान मिसळून घ्यायचं आहे, कारण भोपळ्याला पाणी सुटतं आणि आवश्यक असेल तसं पाणी घालायचं आहे. आता आवश्यकतेनुसार आपण पाणी घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला थोडं घट्टसरच मळून घ्यायचं आहे, कारण हे पीठ थोड्या वेळाने तर सैल होतं, त्याला पाणी सुटत जातं. तर त्याकरता आपण सुरुवातीला थोडा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. घट्ट म्हणजे अगदी पण घट्ट नाहीये की जेणेकरून आपल्याला थालीपीठ करता येतील अशा पद्धतीने आपण पीठ हे भिजवणार आहोत. आपल्याला हे पीठ बिलकुल झाकून ठेवायची गरज नाही, लगेचच आपण थालीपीठ बनवायला घ्यायचे आहेत, कारण ह्या पिठाला लगेच पाणी सुटतं आणि पीठ हे सैल होतं. पीठ सैल झाल्यावर थालीपीठ बनवायला अवघड पडतं. आता एका पोळपाटवर आपण सुती कापड घेतलेलं आहे आणि ते कापड ओलं करून घ्यायचं आहे आणि थालीपीठ करायला सुरुवात करायची आहे. बोटांना पाणी लावून आपण थालीपीठ पसरवून घ्यायचं आहे. पीठ हाताला चिकटू शकतं, तर त्याकरता बोटांना सतत पाणी लावायचं आहे आणि थालीपीठ पसरवून घ्यायचे आहे. जितके शक्य असेल तितके आपण पातळ थालीपीठ छान पसरवून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी आपले थालीपीठ हे तयार आहेत. आता आपण त्याला होल्स पाडून घ्यायचे आहेत. बीळ पाडल्यामुळे आपण त्यामधून तेल सोडू शकतो आणि थालीपीठ अगदी छान भाजले जातात. तर अशा पद्धतीने आपण होल्स पाडून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी आपलं थालीपीठ हे तयार आहे. दुसऱ्या साईडला मी तवाही गरम केलेला आहे. चला मग तर आता आपण थालीपीठ भाजायला घेऊयात. तर तवा गरम झालेला आहे, आपण तेल सोडूयात आणि थालीपीठ भाजायला घेऊयात.
साईडने तेल सोडायचं आहे आणि मध्ये आपण जे होल्स पाडलेले आहेत ना, त्या होल्समधून पण आपण तेल सोडणार आहोत. म्हणजे थालीपीठ खालच्या साईडने अगदी छान असं भाजलं जातं. आता आपण गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे आणि वरतून ताट झाकून ठेवलेलं आहे. 2 मिनिटांसाठी मंद आचेवर मस्त थालीपीठला वाफ द्यायची आहे. तर ह्या ठिकाणी 2 मिनिट झालेले आहेत. आपण ताट काढायचं आहे. आता तेल सोडायचं आहे आणि थालीपीठ पलटी करून घेऊया. थालीपीठ आपण जितके छान भाजून घेऊ ना मध्यम आचेवर, तितके थालीपीठ खायला चविष्ट लागणार आहे. तर हे थालीपीठ भाजेपर्यंत आपण दुसरे थालीपीठ पण तयार करून घेऊयात. तर आपलं हेही थालीपीठ तयार आहे. हे थालीपीठ आपलं भाजत आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने आपले थालीपीठ छान भाजले गेलेले आहेत. आता थालीपीठ म्हटलं तर त्यावर आपण तुपाची धार ही सोडायलाच हवी. तर अर्धा चमचा साजूक तूप घालूयात. तुपाऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता, बटरही छानच लागतं. आता आपण हे थालीपीठ काढून घ्यायचं आहे आणि दुसरं थालीपीठ पण असंच भाजून घेऊयात. आणि छान मस्त खमंग असं हेही थालीपीठ आपण भाजून घेतलेलं आहे. छान मस्त तूप सोडायचं आहे आणि गरमागरम सर्व करायचं आहे. गरमागरम थालीपीठ, त्याबरोबर हिरवी कोथिंबीरची चटणी, पुदिन्याची चटणी किंवा दह्याची चटणी, सॉसही सुंदर लागतो. अशा पद्धतीने जर आपण थालीपीठ केले तर मुलंही अगदी चवीने खातील. तर तुम्ही हे चविष्ट पौष्टिक थालीपीठ करा, खा आणि मला सांगा कसे वाटले ते. आणि अशाच नवनवीन चटकदार recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.